नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार गुरुवार दोन जानेवारी दोन हजार पंचवीसचा तुम्हाला मी नवीन वर्षाचा वरखेडी बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, या बाजारामध्ये माडवी, गावरान, खिल्लार अशा प्रकारच्या जोड्या येतात.
चलो चलो निकलो थोडा
तर मित्रांनो, आजची जी खरेदी पूर्ण तळोद्या मेल्याची खरेदी मित्रांनो, या ठिकाणी बरेच जोडे विक्रीसाठी आलेले आहेत.
बाबा असा.
तर आजचा बाजार एक नंबर भरलेला आहे. आजचा बाजाराचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार गुरुवार दोन जानेवारी दोन हजार पंचवीसचा तुम्हाला मी वरखेडी बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी लाल कंधारी बैलजोडीचा व्यवहार झालेला आहे. पाहू शकता, एक नंबर बाजारामध्ये जोडी आलेली मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. आजचा बाजार एक नंबर भरलेला आहे मित्रांनो. आजच्या बाजाराचा तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे मी. जोडी पाहू शकता या ठिकाणी, एकच नंबर क्वालिटीची जोडी या ठिकाणी आलेली मित्रांनो. आणि या ठिकाणी जोडीचा व्यवहार झालेला आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी लाल कंधारी जोडी मित्रांनो, संपूर्ण कामाची असलेली. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा.
ले काढ काढ
तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी जोडीचा व्यवहार केलेला आहे. एक मिनिट एक मिनिट सेठ, व्यवहार झाला का?
हा झाला झाला.
कसा केला व्यवहार आपण?
करला ते चाळीस हजार रुपये भरून घेतले आणि दोन बैल घेतले त्यांचे.
बैल बदला किती? हा बरोबर मित्रांनो, चाळीस हजार रुपये वरून घेतलेले, बैल बदला व्यवहार झालेला आहे. जोडी पण मस्त होते, एक नंबर पाहू शकता या ठिकाणी.
माल बी ना माल
अरे भाई, ओ दादा, बैल भी ओरिजिनल भाई, बच्चे को मारे वापस लेके आना मेरे बैल.
उनको मागा देना भाई रे. मागा तुम्ही एक शब्द, तुम्ही एक शब्द.
माल बी तसं आहे ना.
हाथ छोड़ा.
पैसे राहू द्या, जेवढे असेल तेवढे द्या.
पैसे कोणी टेन्शन लिहू, पैसे का टेन्शन म्हणजे
बस मग यांना सांगून देतात, पैसे राहू द्या.
कामाला कामाला कसे?
सगळी गॅरंटी, वखर गाडी कुठे
बाकीचं बोल नका, फक्त तुम्ही व्यवहारच बोला.
अडीच उडा ना. पन्नासचे मागितलं काही राहत नाही आपल्याला.
हा बोला.
तुम्ही टेपा बता भाई,
पंच्याण्णव हजार रुपये जाऊ द्या, एक पाच पट.
बैल देने के तो अस्सी मत बताओ अल्ताफ तुम्ही बरोबर.
माल भी देख ना तू, माल कोणता आहे?
मालाचे बैल
अरे बैल भी ओरिजिनल मेरे.
माल बी ओरिजिनल आहे ना.
उनको तो पाणी करून उनको बैल सागर दो बाता का काम कर.
माल बी ना बाबा, बाजारात गच्ची माल आहे, पण माल पाहून बोला ना.
पैसों का टेन्शन रे, पैसो पैसों का टेन्शन वा का पाहुणा काय करता?
ऐसी का वांदा तुम्ही तो क्या वांदा है? माल अच्छे है अपना भी. अडीच सोडा ना ना दोन मागा ना.
कितना दूर का मत बताओ, टेपे वाले बता.
नजीक नजीक.
एक्क्याण्णव किलो,
मैं भी उनको पूछता तुम भी उनको पूछता एक बात
एक्क्याण्णव किलो जान दो सबको.
बोला. नाही हो तुम्ही इथल्या, मी काय त्याला ऐंशी टका सांगा म्हणलं, त्याला काय बोललो मी तुमच्या देखत
घ्यायचे ना तुम्हाला मनपास येऊन तर मग असं मागा,
मा
हा, मागा तुम्ही सांगा.
हजार दोन हजार वाचले मारून देऊ तुम्हाला तुमच्याकरता असं.
म्हणजे आम्हाला आम्हाला.
शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी या जोडीचा व्यवहार चालू आहे.
नहीं रे, वो भी गरीब आदमी है रे.
समजेल आता व्यवहार कसा होतो तो.
पाच नहीं बोला.
जोडी पण चांगली मित्रांनो, गॅरंटीची जोडी एकदम. क्वालिटी पाहू शकता या ठिकाणी.
बस खड़ा रे, झाड़ देख रे. सारे पागल है कर दो. बस खड़ा दे.
सब गारंटी सब.
बोलो, सांगा एक शब्द तो.
बोलने का सर कितना बोलने बोलने का तुम ऐसा बोलो क्या माल देख
हाँ, बोलने का देख.
सागर, वो एक
के.
माल देख के बोल रहा हूँ हाँ, मैं वही बोलने वाला था.
लकड़ी के दो टुकड़े कर. हाँ, डायरेक्ट.
नहीं ना, नहीं ना, पंच्याहत्तर आपले भेटले
मार दो.
नहीं नहीं, वो भी सर को बोलेगा नहीं भाई.
नहीं ना, नहीं ना, नहीं नहीं मिले नहीं ना. वहां भी नहीं मिले जगह पे पंचहत्तर को अपने को. नहीं नहीं, पंचासी को, पंचासी को लेने का अभी की बात है.
नहीं नहीं, ये देख मैं क्या बोल रहा था.
ये साहब भाव नहीं करना, भाव नहीं करना है, अभी की बात है.
ये देख वो का
हजार भी बच गए तुम्हें आप
सागर नहीं देता.
नहीं ना, ये फक्त तुमची भाऊ नहीं करना.
ये दो कमासी के बैल देता मैं जान दे फुकरे
नहीं ना, नहीं नहीं ना, नहीं उठती नहीं ना.
जाके जाके नहीं हाँ
तो दिग्गा बेल पुरेंगे नहीं ना.
दे रे दो कमासी बोल दे भाई जान दे.
फुकट ये फुकट भेटले, फुकट. बंद.
कैसा है वो अपने आदमी है.
चला चहा घेऊ घेऊन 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 घेऊन.
चला क्या
हे फुकट दिले तुम्हाला आजच्या बाजारला.
बैल ले लो, बैल भी ओरिजिनल है. बैल बैल, बैल बच्चे को मारे वापस. हाँ, सौ ही रुपए दो बयाना, सौ रुपए.
पासष्ट हजार रुपयाचं नाव.
नहीं दादा, पासष्ट को सत्तर को अपने भी नहीं ना, बैल भी ओरिजिनल.
शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी या जोडीचा व्यवहार चालू आहे. जोडी पण एक नंबर आहे, पाहू शकता या ठिकाणी.
ये सिर्फ नवे साल की स्कीम है आज.
क्वालिटी क्वालिटी काय
माळवी जातीची जोडी आहे मित्रांनो.
हाँ, नवे साल की स्कीम है.
ना,
जोडी पहा मित्रांनो, एक नंबर जोडी आहे मित्रांनो, खतरनाक.
बस रे पलटा रे.
आणि या ठिकाणी व्यवहार चालू आहे. आता समजेल व्यवहार कसा होतो, काय होतो.
हो नाही करणार आता बस.
बरोबर.
मतलब देने क्या?
कसे दाताला आहे?
हा दरदा साधा ते.
दाताला कसे ते? दाताला साधत कर जाते.
हो,
तर काय ऑफर ठेवली आपण?
फक्त पंच्याण्णव.
फक्त पंच्याण्णव हजार रुपये.
हो, एक दहा एक पंधरा खोटे.
बरोबर.
शेतकरीचा फायदा करून देऊ आज.
किती मागताय मध्ये?
ते मागताय सत्तर एकाहत्तर ला अजून.
सत्तर किंवा एकाहत्तर मागणी आलेली आहे.
हाँ, बस तुम
हो,
बरोबर
तुम्हारे समझ के मार दो बस, एक लफ्ज नहीं बोलूंगा तुम्हारे आगे.
फक्त शेतकरीचा भला करून द्यायचा आज.
बरोबर आहे.
हो,
गॅरंटी काय दोघांची मग?
अरे गाडी वगैरे सगळी गॅरंटी,
वक्कर गाडी सगळी सह शंभर रुपये सारखी.
फुल गॅरंटी एकदम.
पुरी गॅरंटी. शंभर
बरोबर.
गाडी वाखराला
रुपये द्या, कोणा बी घ्या, शंभर रुपये द्या.
कुठले आता आपण?
घाटनांद्रा.
गाठ नांदराचे आहेत का आपण? किती मागितले मग आपण?
पासष्ट हजार रुपयाला.
पासष्ट हजारला. ते किती म्हणतायत?
पंच्याऐंशी सांगितले लास्ट.
पंच्याऐंशी सांगितले आपण. बरोबर. मागं करा व्यवहार.
बोलो बोलो सत्तर के सत्तर के दे दो.
बोलो ना. अरे छैसठ कोण सत्तर को बोले नहीं होता.
नाही.
नहीं हो
अरे दादा, हे माल कोणता आहे देखो ना,
जोडी पण एक नंबर आहे मित्रांनो, कामाची
सत्तर ला.
माल बी क्वालिटी काय ना.
कोरी भी ना ओरिजिनल है,
गॅरंटी असलेली, पाहू शकता या ठिकाणी.
हा, एक रुपयाचा आयात नाही करून, एक रुपयाचा सुद्धा आयात नाही.
मारे पैसे नहीं है. हाँ, डुप्लीकेट नहीं रो, डुप्लीकेट मिल जाएंगे ठाकुर. अरे जत्रा के गोरे चालू उतरे ले, अभी कल उतरे हो.
भाई बच्चे को मारे वापस बछड़े देखो ना.
जोडी पण मस्त आहे मित्रांनो. पासष्ट हजारला शेतकरीने मागितली, ते पंच्याण्णव हजार सांगतायत. जोडी पण चांगली, कामाची गॅरंटी असेल जोडी. आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे व्यापारीचा. आज त्यांनी बरेच जोडे विक्रीसाठी आणलेले आहेत. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर येऊ शकतात. वरखेडीचा बाजार आहे मित्रांनो हा, दोन जानेवारी दोन हजार पंचवीसचा बाजार आहे मित्रांनो. नवीन वर्षाचा पहिला बाजार आहे वरखेडीचा.
बाबा गाड देना था ना.
अरे बोलो ना सेठ. अरे रात बाजू गोरे मांग रहे, तुम कहाँ मांग रहे?
आता हजार रुपये किती देंगे हो?
ऐसा क्या कर रहे? तुम्हारे घाट वाले मांग रहे ना.
तो रात को दिंगे नहीं करते पड़ा है.
नहीं ना, अरे गोर नहीं हो, रात तक कैसे देंगे अपन भी? सत्तर हजार को गोरे नहीं बिकते ना, और मिलते नहीं ना सत्तर हजार को, वो भी नहीं देंगे ना. बछड़े भी ना भाई, बच्चे को मारे वापस. अरे सब बात का माला करो हुआ भाई, मांगो फांसी से रहता है कि चिकानी गाड़ के, चिकानी गाड़ के मांगो मांगो फांसी से रहते हैं.
उठी बी बाय हगल रे महाराज रे, चल बाजा भो. अरे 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 अरे.
फक्त फक्त नाव काढशाल तुम्ही, हा दुसरं काही नाही.
द्यायचं त्या नाव कसे? हा नाही कसे होते मग? कसे होते?
चांगले नाही एकदा.
हा अरे बाप, एक चाळीसचे आम्ही कुठं होतो, कुठं आलो?
मग दादा मी बी कुठे कुठं होतो, कुठं आलो.
आणि घंटा भरता एक पन्नास होऊन जाईल त्यांची.
सा- तीस हजार वाढलो आम्ही, तीस हजार.
अरे वस्तू बी आहे ना, वस्तू बी घेऊन जातो.
हा तीस हजार.
तो इकडे ये दादा, मी काय म्हणतो, तुम्हाला मी पैसे सांगतो इकडे. तुम्ही तुम्ही आमच्या ओळखीचे माणसं.
नाही नाही, पैशाचं पैसे टेन्शन नको घेऊ तू.
हा नाही पैसे बोला.
हा
पैसे मलाच भरणे.
पैसे टेन्शन नको घेऊ.
अहो नाही पंच्याऐंशी.
त्यांना मागेल त्याला द्यायचं राहिलं.
आता बस फायनल झालं.
दादा मी काय म्हणतो, इकडे या.
सेठ इकडे पळू नका, पळ नको घे.
बैल ना बघा, बैल आम्ही बी येत नाही एवढे.
पंच्याऐंशी हजारला मागितले का तुम्ही?
हा पंच्याऐंशी हजार.
बरोबर, पंच्याऐंशी
वस्तू म्हणून बोला.
काही कमी नाही मागितलं सर, तरी चारदा त्या योजना का तर चार आहे, यो दोन आहे, पण मग आपण लेवल मध्ये करून घेऊ राहिलो.
हजारला मागितले मित्रांनो. नाही कमी मागितलं नाही, बरोबर आहे. चार दात आहेत, दोन दात आहेत, बरोबर. तर मित्रांनो शेतकरीने पंच्याऐंशी हजारला या ठिकाणी मागितलं गेलं, ते लाखाच्या वरती सांगतात. त्या ठिकाणी समजेल व्यवहार कसा होतो तो.
एक लाख पंधरा सांगता ते.
एक लाख पंधरा सांगतात ते, तुम्ही पंच्याऐंशी हजाराला मागितला गेलाय, बरोबर.
हा हा.
शेतकरी बांधवांनो या ठिकाणी या जोडीचा व्यवहार चालू आहे आणि या ठिकाणी आलेले शेतकरी हे पाहिजे, या ठिकाणी व्यवहार चालू आहे. समजेल व्यवहार कसा होतो काय होतो. तर इकडे सारखं बरं
रुपया कोणाला लागत नाही बरं.
केला मित्र व्यवहार झालेला आहे या ठिकाणी.
अरे बापा अडचण
अरे रावजी राठोडचे बैल आहे, तुझ्या जबानला डाग लागू देणार नाही.
बस बस बस.
तोंडावर थुकजो मायाला.
चल बस घ्या.
अरे बैल सोडा दिले त्या मुंडला दिले मी जेव्हा तुला या आता मिनिटात अपूर चालत्या मागे आपल्या पुढे बैठे तो
काही घाबरू नका. अरे तुम्ही अरे तो फसले तरी वापस दिला तुम्ही नोट समजले का? अरे तरी फसले तरी वापस धाडून द्या.
नऊ तोळे श्री तू वरती बलेशी
अरे घ्यायला बिन बेटा काय सांगतो मला आता ते नाही नाही तर मग मी करणार होतो दोन दोन दात एकदा आलं आणि एक अकराला वासरणी येणार. हा एकदा आला आणि एक अकराला वासरणी भेटणार असे दोन दोन दात सांगून द्याल त्याला माझ्या बहिणी गेली आपण ना. मारला जरा चीज पण नाही का महाराजाचे पहिलं बाजारचे पहिलं दहा वर्ष राज आहे. हा दोन ये ना इकडे ना मोकळ्या जागेत ये ना, ये ना धावणार ये ना धावणार मोकळ्या जागेत काय एवढं चीज घेतो.
या इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे या.
अरे तू कोमट्यावर तर बाला द्यायला नोकर घेऊन येतो वास रे मोंड्यावर बाला द्यायला नुसतं तू का तू एकला का आल्या तू इथे मोंड्यावर तर बाला द्यायला घेऊ नको देऊ ना त्यांना त्याचं काय पैसे देऊ राहिला आपण त्यांना.
चला इकडे इकडे
हा फिरू देना त्यांना बाजार फिरू देना जर शेख आपण तर फक्त पाहून अरे
मी तुला पट्ट का मामले शब्द झाले काही तू अशी चवडी गळ नको करून हे ब्या म्हणलं शिकव तुला पट्ट का बुवा?
बाय तुम्ही शिगावशाल दुसरे खातील,
बोला ना बोला ना बोला ना
बस बस
तुम्ही शिजावू नका दुसरे खाऊ नका
समाधान भाऊ
अरे असं बोल
जेव्हा
तू तू मिनिटं तू बोल
सगळं उभे मग.
अरे फक्त दोन मिनिटं करता राहिले
बोल आधी. ओय
अरे ऐक रे
माझ्या दादा
ओ समाधान भाऊ,
मग काय तुम्ही बोलतो उघडे नको बोलू.
बोल दे ना बोल दे ना रे बोल दे ना उघडं बोल दे ना
जो दलाली घेईन तो रात्री मरून जाईल. नाही उघडा
हा उघडं काल बोलतो ऐक रे दादा तू शिकला नाही मग अजून
उघडं बोल दे ना हा उघडं बोल दे ना
काय नाही नाही
तू शिकला नाही अजून.
अरे बोल दे ना उघडं बोल दे ना एक सांगतो
मुर्गा करिया मेहनत और बकरी खाया अंडा. बेटा मुझे बहुत बहुत कलाकार है मैं मैं बहुत कलाकार मैं नाम
हा हे काम करतो का आम्हाला मग आम्ही आजूबाजू फिरवलो का तुला पट्ट का
हा बोला बोला बोला
तू बोल पड़ रही ऊपर बोल दे रहा तू गौने पर बोल दे रहा तू
बस बस बस
बोला ना बोला ना बोला ना बोला ना किती घेतो बोला ना तुम्ही सांगा मला तुम्ही सांगा
दे रहा के तू नहीं तू पैसा हवा बोल तू का
काय
फक्त
नहीं काय खुली
बैस
बोला
कर तू हाँ
रे एवढं शिकले तुम्ही मग
बोला बोला बोल ना.
तू जरा मुझे तुमको दे रे
अरे बोल ना तुम्ही
काय बोलणे
का भाई नहीं हवा
शिकले तर काय बोल ना
ऐक रे पण
करा क्या
मग केवढे घेतो तू बोल ना सांग ना
तू हाव म्हणतो का हाव
हा म्हणतो का
केवढे घेतो सांग
म्हणतो का तू
हा म्हणतो का नाही
सांग तू केवढे घेतो
हाव म्हणतो का?
नाही हा म्हणतो का?
नाही ना बोल ना तू बोलायला नाही तयार तर मग काय हा म्हणतो काय ते आजी सोडून घेऊन चाला जाय आजा सोडून घेऊन चाला जाय.
चलो रे चलो रे.
हा? अरे तो फक्त पाहुणी करतो तुम्हाला सांगतो तुम्हाला किंमत.